ही आमची रूम आहे एफ ट्वेंटी फोर. हे इकडचं लोकेशन आहे. हा अमो येतोय. चारच बेड आहे अभि. त्यांना बेड सांगायला पाहिजे. अबे इथे लेफ्टला जा.
बोलला
हां हां, इकडे इकडे बाबू, इथे इथे
बाजू.
दोनच आहेत बेड अभि. इकडचं लोकेशन आहे. अभि दोनच बेड आहेत. आतल्या रूममध्ये हे करावं लागेल. आतमध्ये टाक. पाणी आहे, सांभाळ. इकडे आतमध्ये जा, आतमध्ये. हा इथे आतमध्ये जा. आत आत इथे. कशाला ओरडताय हो? ती बिचारी एवढं वजं घेऊन आली ना. हळू हळू.
पूरा पाणी पाणी आहे.
భక్తులకు విజ్ఞప్తి. గోపి చాముండప్ప, ఊరు కనకనగర సర్కిల్, బెంగళూరు. మీరు ఇష్టమన్నాను శ్రీవారి ఆలయం ఎదురుగా ఉన్న ప్రసార కేంద్రం దగ్గరకు వచ్చి
हाय गाईज, आम्ही आता रूम सिलेक्ट झाला, बुकिंग झाली, त्यानंतर रूम अलॉट झाला, आम्हाला चावी घेतली, आम्ही आलो आता रूमवरती.
కనకనగర సర్కిల్, బెంగళూరు. మీ ఇష్టమన్నాను శ్రీవారి ఆలయం ఎదురుగా ఉన్న ప్రసార కేంద్రం దగ్గరకు వచ్చి మూర్తి గారిని కలుసుకోవాల్సిందిగా కోరుతున్నాము.
रूमवरती आलो. रूम बघा आमचा कसा आहे तो. आम्हाला अलॉट केला आहे. बसले आहेत, त्यांच्या बॅगा, झोपले आहेत असेच, थकलेत सगळे, दमलेत. अमू दमला? दीपू, दीपूची आई. हा पूर्ण वन बी एच के आहे. बाथरूम आहे, इंग्लिश टॉयलेट आहे. खिडकीतनं व्ह्यू.
हा एवढा रूम दिलाय फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये. डिपॉझिट पाचशे रुपये, डिपॉझिट पाचशे रुपये आहे. या शंभर रुपयात एवढा चांगला रूम मिळतो बघा. इकडची खिचडी ऑसम होती. खिचडी खाल्ली मी नाश्त्याला, खूप छान होती, टेस्टी आणि मस्त. हे बघा आमचे कॉटेजेस, असे वेगवेगळे कॉटेजेस आहेत तिथे, सिमिलरच दिसतात सगळे. मी कन्फ्यूज झालो माहिती आहे आज. हे बघा, हे सिमिलर कॉटेज आहे इकडे पण. हे पूर्ण क्लीननेस आहे, साफ करणारे आहेत, हे क्लीन करतच राहतात रूम सगळे, साफसफाई चालूच असते यांची कंटिन्यू. लोकेशन बघा, मस्त वाटतं, शांत आणि खूप छान वाटतं. शांतता एकदम इकडे, पॉझिटिव्हिटी आहे पूर्ण, बरं वाटतं. हा टी स्टॉल आहे इकडे, चाय जाऊन पिऊ संध्याकाळी जाताना. आता नाही, आता बंद केलं त्यांनी थोड्या वेळासाठी, नंतर जाऊ आम्ही चहा प्यायला. चला तर मग नंतर भेटू आपण पुढच्या. आमचं अजून डिसाईड नाही झालं आहे काय करायचं काय नाही ते, रात्री दर्शन करायचं की सकाळी. तर आता बघू, आता थोड्या वेळात आम्हाला समजेलच काय करायचं आणि काय नाही, तर तेव्हा सांगूच आणि भेटूच. चला बाय.
हाय गाईज, आता अभि केस कापायला चाललेला आहे. साऊथ इंडियन लुक केलाय, तर तुम्हाला दाखवते कसा आहे केस कापायच्या अगोदर आणि नंतर केस कापल्यावर कसा दिसणार आहे. हा बघा, हा आहे अभिचा लुक. पाटीचा अभि, हा बघा, <laughs> साऊथ इंडियन अण्णा झालेला आहे आज अभि. <laughs> बघा, <laughs> हे दोन्ही सांभाळतोय. आता आम्हाला केस कापायला जायची आहेत, तर आता पहिला आम्ही म्हटलं केस कापायच्या अगोदरचा लुक त्याचा घेऊया आणि नंतर केस कापल्यानंतर टकलू होणार आहे अभि, दाढी पण काढणार आहे.
दाढी पण काढणार.
त्यामुळे हा लुक घेतला आम्ही. आम्हाला बघायचं होतं साऊथ इंडियन कसा लुक येतो. तर आता भेटूया आपण, केस कापायला जातोय तिकडे.
అధర్మము వృద్ధి నందును ఆయా సమయముల యందు శిష్ట రక్షణ, దుష్ట శిక్ష సంరక్షణముల కొరకు ప్రతి యుగమున అవతారము దాల్చుతున్నారు.
हाय गाईज, आता आम्ही चाललो आहे केस कापायला. तर हा दाढी केस दोन्ही पण अर्पण करणार आहे आपण तिरुपती बालाजीच्या इथे.
तुम्हाला इकडची एक सिस्टम सांगते.
तर
हे बघा, अशी काचेची बॉटल देतात, प्लास्टिक बिलकुल अलाउड नाही आहे. आणि ह्या पाण्याचं तीस रुपयाची बॉटल आणि वीस रुपयाचं पाणी, आणि मग रिटर्न देणार ते तीस रुपये. आपण हे पाणी पिऊन त्यांना बॉटल द्यायची. हे बघा, मस्त आहे.
आणि खूप छान आहे, सिस्टम पण छान आहे. तर आता आम्हाला तिथे मंदिराचे मंदिराच्या इथे पण नाही, संस्थानच आहे तिकडे, तिकडे केस देतात. तर मग आता लुक चेंज असेल, कसा वाटतो लुक तर सांगा आणि मला कमेंट करा ब्लॉगवरती की कसा लुक वाटतोय, छान वाटतो की कसा वाटतोय.
मी तीन कट देणार आहे.
कारण की मी फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम कापतोय मी
तुम्हाला नवीन लुक बघायला मिळेल.
टकला, फर्स्ट टाइम पूर्ण हे करतोय.
सांगू नको, सांगू नको, त्यांना नवीन लुक दाखवूया.
लुक बघा तुम्ही कसं वाटतं ते.
हा चला आता भेटूया.
चला आता भेटू.
हे बघा, इथे समोर असं चहा आणि मार्केट आहे. दाखव अभि.
हो, हे असं मार्केट आहे, चहा इकडे मिळते, आम्ही इथून प्यायले.
हो, ह्या अंकलने आम्हाला हे दिलं.
हे अंकल आहेत, हे अंकलनी आते हम आते आते यांनी आम्हाला कमी दरात दरात आम्हाला हे दिलं कपडे, म्हणजे मार्केट प्राईजनी मार्केट प्राईजनी पण खूप कमी. हवा आंटी आलं आमच्याबरोबर. कोण वाईफ उधर पे ही है. आता आम्ही ऑलमोस्ट पोचत आलो आहे.
मला हवं होतं फोटो आणि व्हिडिओ, तर मग ते काढायचे.
तर इकडे जेंट्स लेडीज सेक्शन असतं, कुपन्स देतात आपल्याला.
इकडे मार्केट आहे बघ,
त्यानंतर मग दाढी करायची, म्हणजे दाढी आणि केस देतात.
इकडे मार्केट
तर खूप हे बघा इथे मार्केट पण छान. हा तिरुमला रोड आहे, इथूनच जातो तिरुपतीला खालीच्या साईडला.
पवन चक्की बघ,
हो, व्ह्यू बघा का मस्त वाटत. पवनचक्की हाईटवरती असं वाटत नाही, पण इकडे चांगल्याच हाईटवरती आपण डोंगरावरती आहे, पण असं वाटत नाही ते आल्यावर. पण क्लीननेस तर एकदम मस्तच आहे, जरा पण घाण नाही दिसत.
भगवतात उड्या मारा.
आता
ऐक, वयाप्रमाणे चालायला होत नाही.
पोचतच आलो आम्ही ऑलमोस्ट. दगडी टोचतात, सवय नाही ना विदाऊट चप्पल चालायची, पायाला टोचतात आहे दगड्या, तरी पण चालतोय पटापट, मजा येते. आता एक नवीन लुक करायचा आहे, कसा वाटतो तो बघूया. मलाच हसायला येतं माझं, किती वर्षानंतर मी हे करतोय, लुक चेंज करतो.
हे बघ, यांनी हसले.
हे बघा, संस्थानाचं ही अशी स्क्रीन लावलेली स्क्रीन लावलेली आहे. Food plaza. इथे खालच्या साईडला खाली जातो ना तिकडे हॉटेलची बुकिंगचं हे आहे. आणि इकडे बसायला खिचडी बिचडी मिळते इकडे खाली. वरती येऊन बसू शकतात, इकडे आराम करू शकतात, फिरू शकतात. छान क्लायमेट आहे, गरम पण नाही होत आहे, थंडी पण नाही जास्त. पावसाचा तर नामोनिशाणा नाही, फक्त भरलेले ढग दिसतात पण पडत नाही पाऊस, असं आहे.
हो, इथे प्यायला पाणी बॉटल घ्यायची आणि याच्यातनं पाणी घ्यायचं.
तर क्लायमेट आहे बघा, वाव. माझा पण थोड्या वेळात लुक चेंज होईल. चला. आणि म्हणतात केस देताना आपली विश मागायची, काय असेल तर बघूया. आम्ही तर विश करणार नाही, यातला पण सांगतो मी काय विश करायचं. चला बाय, भेटू थोड्याच वेळात. आम्ही आलो आहे खाली, असं मार्केट लागलं खाली, भुयारी मार्केट.
असं
बघा दुकानं,
आता साड्या, झगडे असं
भांडी, मूर्त्या बिरत्या सगळं मिळतं
जवळ
हे इकडे.
सगळं मार्केट.
धागे दोरे गळ्यातलं आहे.
गळ्यातले रुद्राक्ष.
वा, रुद्राक्षाचं बघ किती सुंदर बनलं, छान वाटतं. हे मार्केटच आहे पूर्ण. आम्ही खाली खालीच चाललोय. हे बँगल्स आहे,
कडनं एकशे एक रुपया
हे फोटोज आहेत देवाचे.
सुजून
हे छान आहे, मस्त दुकान आहे. आता खाली खाली चाललोय, आम्हालाच नाही माहिती कुठे चाललोय. किती चालावं लागतंय, भरपूर चालावं लागतंय, भरपूर चालावं लागतंय.
चाललंय आम्ही. केस नडकुंडा नडकुंडा केला. हे बघ पूर्ण मार्केट.
बिल्डिंगच मार्केटवाली आहे. हे सेवेकरी आहेत तिकडचे. हे मार्केट्स आहेत दोन्ही साईडला, फोटोज पण आहेत. हे बघा, हा आहे तिकडे लेडीज जेंट्स.
हे पोरीने फोटो काढला.
हे लोक पण टकले होणार आहेत, हे लोक पण टकले होणार आहेत, ही पण टकली होणार आहे.
कॅन्सल किती किती टाइम लावतात तुम्ही लोक? आम्ही लुंगी घालून फोटो सेशन केलं. नंतर मग बिफोर आफ्टर लुक आम्हाला
दमलीच नाही हा,
मेकअप नाही केला.
मेकअप नाही केलाय. हो बोल थोडासाही.
थोडा थोडा आम्हाला ब्लॉगिंग.
बघा इकडे आम्ही केस काढायला गेलेलो, तीन तीन हे केल्यात, जटा दिल्यात, आम्ही केस काढून आलेलो आहोत. आता मी तुम्हाला दाखवते, इकडे आहे केस आपल्या मनाप्रमाणे जसं आपल्याला पाहिजे तसं आपण देऊ शकतो. आणि तुम्हाला आता दाखवते मी. हा बघा अभि आलाय केस. दाढीचा प्लॅन चेंज केला, पहिला बोललेला दाढी करणार, पण त्याचं मनच नाही झालं. मग त्याने कसा वाटतोय ते सांगा. न्यू लुक अभिचा. कटप्पा वाटतोय, कसा वाटतोय कटप्पा?
कटप्पा.
हे बघा हा त्याचा लुक आहे. आता हा जाणार आहे अंघोळीला. इकडे सगळे जे केस हे करतात तिकडे जाऊन अंघोळ करतात. तर मला वाटतं हा आहे वाट. आणि हे बघा हे इकडे बसलेले आहेत, ह्यांनी पण केस दिले आहेत थोडी थोडी कैची दिले, यांनी पण तीन कैची दिलेले आहेत. हे मस्त येतोय का इकडे व्हिडिओ, छान येतोय. हो काय करताय?
अरे पायाला लागली तार.
अरे बापरे. इकडे आहे श्री स्वामी होई राम जी मठ तिरुमला. हा बघा किती सुंदर आहे बघा, छान वाटतंय. इकडे केस देण्याचं सेशन आहे. हे बघा बघा किती सुंदर आहे आणि स्वच्छता बघा किती आहे, खूपच सुंदर आहे.
हे बघ.
हा यांनी केस कापलेत, हे मामा आहे. हे बघा मी तर कोणाला ओळखतच नाही आता. <laughs> हे बघा हे आपला गणेश भाई, गणेश भाई. हा
दाढी केली असते ओळखलाच नसतं.
ये यांचे मिस्टर आहेत. कैसा लग रहा है बाल काट के? ये नहीं निकाला क्यों? <laughs> हमारे मिस्टर का हिम्मत ही नहीं हुआ. <laughs> क्या मालूम प्लान चेंज. <laughs> इन्होंने प्लान चेंज कर दिया.
माझा प्लॅन चेंज झाला.
कटप्पा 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 झाला. आणि हे
यांनी दाढी नाही काढली, काढायची ना थोडीशीच तर आहे. गोविंदा रे गोविंदा.
बोलायची खोटी.
हो, अमू काय खातो? डोसा.
मसाला खत्म हो गया तो दस रुपए दो, तो क्यों जबरदस्ती बैठा है?
कशी खाते बघा, कशी खाते बघा, औरट खाते बघा कशी.
चटनी भी खत्म हो गई.
मक्की आहे.
टेस्ट बढ़ाने के लिए.
आई खा पटापट, रापत क्या है एक.